नाशिकच्या मुंबई नाका पोलीस स्टेशन हद्दीत बेकायदेशीर देशी दारू विकणाऱ्या एका जणाविरुद्ध मुंबई नाका पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलीस शिपाई नवनाथ उगले यांनी फिर्याद दिली आहे. सविस्तर असे, दिनांक एकतीस एक दोन हजार चोवीस रोजी मुंबई नाका गुन्हे शोध पथकाचे पोलीस गस्त घालत असताना पोलीस शिपाई नवनाथ उगले यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की नाशिकच्या भारतनगर नासर्डी नंदिनी नदीच्या किनारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास छापा टाकला असता संशयित मनोज विजय सोनवणे हा अवैधरित्या देशी दारू विकत असल्याचे लक्षात येता त्यांच्याकडून देशी दारू टँगो पंच एकूण चाळीस काचेच्या बाटल्या प्रत्येकी एकूण सत्तर रुपये किमतीचा असा एकूण अठ्ठावीसशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर इसम मनोज विजय सोनवणे याच्या विरुद्ध मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर बत्तीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट ई अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज पत्की, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक साजिद मंसुरी यांच्या देखरेखीखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक उप पोलीस निरीक्षक रोहिदास सोनार, पोलीस शिपाई समीर शेख, नवनाथ उगले, योगेश आपसुंदे यांनी ही कामगिरी बजावली आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.